नमस्कार मंडळी, एकटेच जत्रा व्यवसाय सतरा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आपला आजचा विषय आहे की आपण अं, सुबाबळीच्या माझ्या बऱ्याच व्हिडिओ पाहिल्या असतील. अं, बऱ्याच लोकांच्या मला कमेंट वगैरे आल्या की सर तुम्ही सुबाबळीबरोबर अजून काय जनावरांना चारा घालता. तर मंडळी, आपला व्हिडिओ मी अं, बघितल्यानंतर ना, आपल्या कमेंट ऐकल्यानंतर मी परत व्हिडिओ बनवायचा विचार केला. अं, हे बघा मंडळी, हे आता आपण अर्धा एकर सुपर नेपियर लावलेला आहे. सुपर नेपियर अर्धा एकर लावला आहे आणि त्याच्याच बरोबर आपण तो नेपियर उगून येईपर्यंत त्याला आपण एक जोड म्हणून मका टोपलेली आहे. ती मका आहे अडीच महिन्याची. तर अडीच महिन्याची मका टोपल्यानंतर ना ही मका बघा, आता ही आपली तेवढी मका आली आहे आणि ही आपण सरी टाईप लावलेला आहे सुपर नेपियर. तर आपलं पावणे एकर सुबाबळ आहे, अर्धा एकर सुपर नेपियर लावलं आहे आणि राहिलेले दीड एकर अजून आपल्या क्षेत्र आहे राहिलेलं. तर त्या दीड एकर आता आपण बरंच काय लावणार आहे आणि काय नाही ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच मी. पण चालू स्थितीला आणि चालू सिच्युएशनला तरी बघा मंडळी की आपण पावणे एकर सुबाबळ त्याच्याबरोबर आपण त्याला ते जोडधान्य जोड चारा म्हणून नेपियर लावलेला आहे, सुपर नेपियर. तर अशाच बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. कसं आहे, आता सध्याला आपण अडीच महिन्याची मका त्याबरोबर घेतलेली आहे की जेणेकरून काय होईल की त्या मक्केला सुपर नेपियर आपला कापा येईपर्यंत आपल्याला मका जनावरांना घालता येते. तर मित्रांनो, सरासरी एक जनावरांच्या चाऱ्यासाठी म्हटलं तर एक पाच ते सहा प्रकार तरी जनावरांना पाहिजेत की जेणेकरून जनावरांना तो चारा पोषक होतो. आपण एकच कंटिन्यू घातला तर जनावरसुद्धा त्या पटीत आपल्याला रिझल्ट देत नाही. म्हणून मग त्यासाठी आपण मित्रांनो त्याला जोड म्हणून आपण आता चार ते पाच प्रकार आपण जनावरांच्या चाऱ्याचे लावणार आहेत. चालू स्थितीला आपण आता सुपर नेपियर लावलेला आहे. आपला सुपर नेपियर उगवून पण आलेला आहे आणि बऱ्याच लोकांच्या कमेंट वगैरे मला आल्या, त्यासाठी मी सुपर नेपियरचा हा अर्धा एकरचा व्हिडिओ आहे तो मी बनवलेला आहे. तर अशाच बऱ्याच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्याला चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकटे जत्रा व्यवसाय सतरा.